पंतप्रधान नरेंद्र मोदींची उद्या कल्याणमध्ये जाहीर सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मोदींची सभा होतीये आणि याच सभेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमेमधील वाहतुकीमध्ये सुद्धा बदल करण्यात आले. आज रात्री 12 वाजल्यापासून वाहतुकीत बदल असणार आहेत. आपण पाहिलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच उमेदवारीचा अर्ज भरला वाराणसीमधून आणि त्यानंतर उद्या कल्याणमध्ये सुद्धा पंतप्रधान मोदींची जाहीर सभा आहे. सभेचं आयोजन करण्यात आलंय आणि महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मोदींची ही सभा होतीये. कल्याणमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत. अधिकची माहिती घेऊया, तुमचे प्रतिनिधी प्रदीप भंडगे आपल्यासोबत आहेत. प्रदीप, आपण पाहिलं की पंतप्रधान मोदींनी या अगोदर सुद्धा महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतला आणि त्यानंतर उद्या ते कल्याणमध्ये येत आहेत. कसा बदल करण्यात आलेला आहे वाहतुकीमध्ये या सभेच्या पार्श्वभूमीवर?
उद्या सुमारे 1 लाखांच्या आसपास नागरिक हे कल्याणमध्ये येण्याची शक्यता आहे. रात्री 12 वाजल्यापासून यामुळे वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर आधारवाडी चौक सिग्नल ते गांधारी ब्रिज बापगाव संपूर्ण सदर रोडला मिळणारा आतील रोड कट हा प्रवेश बंद करण्यात आले. याचबरोबर कल्याण पश्चिमेतील काही रस्ते हे यात मार्ग बदलण्यात आले आहेत, तर काही रस्ते बंद करण्यात आले आहेत. आपण जर बघितलं तर गांधारी चौक ते भट्टी चाय सनसेट हा संपूर्ण रस्ता सुद्धा बंद करण्यात आला आहे. वायलेनगर पोलीस चौकीकडून आधारवाडी जेल रोडकडे वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे, तर काही पर्याय मार्ग सुद्धा देण्यात आले आहे. दुपारी 4 वाजता ही सभा होणार असून 2 वाजल्यापासून आणि सकाळ वाजल्यापासून तिकडे जे पदाधिकारी असतील महायुतीचे किंवा नागरिक असतील ते येतील. विशेष म्हणजे पोलिसांची मोठी सिक्युरिटी इकडे आहे. पत्रकारांना सुद्धा पास दिले, पोलिसांना सुद्धा पास दिले आहेत. तर जे एंट्री पॉईंट आहे या एंट्री पॉईंट मध्ये कडेकोट बंदोबस्त केलेला आहे.
नक्कीच प्रदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर पंतप्रधान मोदींची उद्या कल्याणमध्ये सभा होती आणि श्रीकांत शिंदे हे महायुतीचे कल्याणमध्ये उमेदवार आहेत.